अध्यक्षीय समारोप हा कसोटीचाच एक भाग आहे. सगळेच कंटाळले, विद्यार्थ्यांनाही भूक लागली, मलाही भूक लागली असं जाणवायला. आणि अशा प्रसंगी माईक माझ्याकडे दिला. आजच्या सेवापूर्ती कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती आदरणीय विलास मुळे सर, श्रीमती जोशी मॅडम, माझे ज्येष्ठ सहकारी तथा तालुक्याचे आधारस्तंभ अनिल साहेब, या गावचे सरपंच, उपसरपंच, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, थेटे गावांचे सरपंच, सर्व केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक, माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक, तसंच परिसरातील स्थानिक ग्रामस्थ व शिक्षणप्रेमी नागरिक बंधू भगिनी. त्या मॅडमने एका वाक्यात मला सांगितलं की शुभेच्छांचा सण आहे, पाऊल बाहेर पडताना रेंगाळणार मन आहे. तशीच आपली सर्वांची स्थिती झाली आहे. जावई बाबू, सॉरी, तुमचं नाव विसरलं. तसंच या कार्यक्रमाचं विशेष आकर्षण म्हणजे डॉक्टर गणेश आडगावकर सर, संयोजक आमचे शेख सर व सर्व कंपनी. या कार्यक्रमाचा मला पहिला हे आनंद झाला की मी अध्यक्ष नव्हतो, पण असं बऱ्याचदा होतं माझ्या लाईफमध्ये. पण मी काय करतो, डावा पाय उजवा पाय, मागे पुढे पडला पुढे पडला, मान अपमान त्याच पद्धतीने राहायचं. बघा ना, आता इथं गट शिक्षणाधिकारी इथं विस्तार आहे, तुमच्या समक्ष दाखला आहे, याच्या पलीकडे काय? तर गत 3 वर्षात मुळे सरांचा माझा जो संपर्क आला, एकंदरीत आमचा जी प्रत्येक प्रसंग आहे, जी अनुभव आहे, ते तुम्हाला इथे शब्दबद्ध करता येणार नाही. कदाचित काही वेळेला तुमच्या माझ्या संवाद नसल्यामुळं काही गोष्टी बाजूला ठेवून दुसऱ्या गोष्टी पुढे येतात. पण शैक्षणिकदृष्ट्या पाहिलं तर एक पदाची गरिमा कसा असावा, जसं त्या मॅडमनं सांगितलं की केंद्र प्रमुख कसा असावा. आपण ज्या पदावर काम करतो, मग शिक्षक असू द्या, मुख्याध्यापक असू द्या, प्राथमिक पदवीधर असू द्या, विस्तार अधिकारी असू द्या, त्या पदाची गरिमा तुम्हाला ठेवता आली पाहिजे. आणि पदाची गरिमा जर ठेवता आली नाही तर त्या पदाला तुम्ही पूर्णतः न्याय दिला नाही असं सिद्ध होतं.
तुम्ही कुठेही असाल, जी शासनानं तुम्हाला त्यावेळेला ती जबाबदारी निर्धारित केली की तुम्ही यशस्वीरित्या पार पाडणं क्रम प्राप्त आहे आणि ती पार पाडली तरच तुमचं मूल्यांकन लोक करतात. ह्या जोडीचं एक भाग्य आहे मॅडम की तुम्ही ह्याच परिसरात तुमचं माहेर मला माहीत नाही, पण सासर आहे. तुम्ही इथं 11 वर्ष या सेवा केली. मुळे सरांचं जे गाव आहे आणि त्यांनीही संयुक्त केस तालुका आणि माझा गावचा काही भाग हा दोन तालुक्याच्या ड्युटी केली. असं.